खासदार सुनेत्रा पवार यांना दीर्घायुष्य लाभो असं साकडं किसन जाधव यांनी तुळजाभवानी मातेच्या चरणी घातलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची परिवारातर्फे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरात देवीला अभिषेक आणि धार्मिक विधिवत पूजन करून निरोगी दीर्घायुष्य लाभो असं साकडं घातलं. यावेळी सुनेत्रा पवार यांना व्हिडिओ कॉलद्वारे तुळजाभवानी मातेचं थेट दर्शन घडवण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे नेते प्रमोद हिंदूराव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, निलेश कांबळे, सचिन गुत्तेदार, उमेश जाधव, माणिक कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. त्यानंतर किसन जाधव यांनी तुळजापूर येथून बारामती येथील सहयोग बंगला या निवासस्थानी जाऊन सुनेत्रा पवार यांना श्री तुळजाभवानी मातेचा अभिषेक आणि महाप्रसाद सुपूर्द करून खास दिवाळीच्या निमित्तानं बैलगाडीचं प्रतीक असणारे ड्रायफ्रूट्स भेट देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते पार्थ पवार यांची देखील किसन जाधव यांनी भेट घेऊन त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या सौभाग्यवती आमच्या मातोश्री सौ सुनेत्रा वहिनी पवार यांचं आज वाढदिवसाच्या निमित्त आमच्या इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं आई तुळजाभवानी चरणी आम्ही नतमस्तक झालो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली की आई तुळजाभवानी सुनेत्रा वहिनींना आज वाढदिवसा दिनी मनस्वी त्यांना भरभरून आशीर्वाद दे, त्यांना दीर्घायुष्य दे, शतायुष्य दे. त्यांच्या हातून जनतेची सेवा संपूर्ण पवार परिवाराच्या माध्यमातून जी घडत आहे ती अखंड सेवा पुढे देखील सातत्यानं त्यांच्या हातून घडो आणि त्यांना दीर्घायुष्य शतायुष्य लाभो. ही आई तुळजाभवानी चरणी आज अभिषेक पूजा करून त्यांच्या चरणी मत नतमस्तक होऊन भवानी चरणी प्रार्थना केली.